नाही आहेत याचं हे चित्र आहे.
सर, नांदेडमध्ये अमित शहांनी
मंडलिकांनी एक वादग्रस्त विधान केलं काल.
कोणी?
शाहू महाराज हे कोल्हापूरचे खरे वारसदार नाहीत, त्यांना दत्तक घेण्यात आलेलं होतं असं मंडलिक म्हणाले होते.
मग मंडलिक वारसदार आहेत का? या मंडलिकांचे वडील सदाशिवराव मंडलिक माझ्या माहितीप्रमाणे शाहू महाराजांच्या खूप जवळ होते आणि शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊनच सदाशिवराव मंडलिक हे राजकारणामध्ये काम करत होते कोल्हापुरात. कोल्हापूरची गादी ही शाहू महाराजांची गादी, शिवाजी महाराजांची गादी आहे. त्या गादीविषयी महाराष्ट्राला नेहमीच आदर आणि श्रद्धा आहे. या निवडणुकीत तुमच्या पायाखालची वाळू सरकते हे म्हटल्यावर तुम्ही महाराष्ट्राच्या श्रद्धास्थानांवर ज्या प्रकारे चिखलफेक करताय हे लक्षण चांगलं नाही. शाहू महाराजांनी महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून जी भूमिका घेतलेली आहे त्या आधीपासून ते सामाजिक कार्यामध्ये आहेत, कोल्हापूरच्या घडामोडीमध्ये काम करतायत. अशा वेळेला राजकीय स्वार्थासाठी जे उमेदवार आहेत, काय त्यांचं नाव, मंडलिक, त्यांनी ही भाषा वापरावी हे महाराष्ट्र सहन करणार नाही.
अमित शहा यांनी काल नांदेडमधल्या सभेमध्ये असं म्हटलंय की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे जे तिन्ही पक्ष आहेत ते नकली पक्ष आहेत, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका.
हो, त्यांनी.